देशातली भारतीय जनता पार्टी म्हणजे भामटा जगला पाहिजे अशी पार्टी आहे देशाचे नेते आणि ज्यांनी एवढा मोठा बलाढ्य पक्ष देशात असताना सुद्धा नरेंद्र मोदी यांनी भाजपची झोप उडवली ते सोळा वर्षाचे तरुण आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब ज्यांच्या प्रचारासाठी आपण उपस्थित आहोत ते आदरणीय रोहितदादा या जिल्ह्याचे लाडके खासदार सन्मान्य विशालदादा आणि सन्मान्य व्यासपीठ कारण वेळ कमी आहे चूक महेश खराडेंची नाही एवढी माणसं एवढं व्यासपीठ बघितलं की आमच्यासारख्या चळवळीतल्या माणसाच्या अंगात येणं स्वाभाविक आहे साहेब तुमच्या व्यासपीठावर माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला भाषण करायला मिळतंय हे माझ्यासाठी खूप महत्वाचं आहे हे फक्त महाविकास आघाडीमध्ये घडतं इतर पक्षात कुठल्या घडत नाही मोदींशी आले की त्यांनीच बोलायचं जा निघून जायचं अशी परिस्थिती आहे साहेब परवा दिवशी मी एक वाक्य औदुंबरच्या सभेमध्ये म्हटलो होतो की देशातली भारतीय जनता पार्टी म्हणजे भामटा जगला पाहिजे अशी पार्टी आहे आपण जर त्याचं स्वार्थ वर्णन केलं तर या भारतीय जनता पार्टीमध्ये आता ओरिजिनल भाजपचे लोक किती आपल्याला माहित आहे सगळी दुसऱ्याचीच पोरं काकाला घेऊन चालवलेली ही पार्टी आहे कारण आता यांना व्हायची बंद झाली ही वानजुट्यांची अवलाद आहे साहेब मी भामटा एवढ्यासाठी म्हणलो मी तांत्रिक भाषण करणार नाही इकडे मुद्दे आहेत तांत्रिकवाले मी ट्वेंटी ट्वेंटीचा खेळाडू आहे मी एवढ्यासाठी विशाल दादा म्हणलो की सगळी भामटी जायच्या नाही आता महेशरावनी उल्लेख केला कोंबडी चोर इस्लामपूरचा तो सदाभाऊ खोत अरे तुझ्या बापाला ज्यानं बोटाला धरून राजकारण करायला शिकवलं त्यांचं नाव आहे शरद पवार बारामतीच्या सभेत येऊन ठिकाणी नरेंद्र मोदींनी सांगितलं की मी शरद पवार साहेबांचं बोर्ड धरून राजकारण शिकलो आणि भडव्यात तो आमच्यावर टीका करतो अजून आमच्याकडे माळा विधानसभेमधला व्हिडिओ आहे लोकसभेला ज्यावेळेला लो उभा राहिला त्यावेळेला अजून वडापावचं बिल दिलं नाही तो आमच्यावर टीका करतो एक शेअर सांगतो तुम्हाला कतलिया काही साप बदलले ते कतल्या काही साफ बदल लेते है पुण्य के आग में पाप बदल लेते है मतलब केले कई लोग अपने बाप बदल लेते चीन ही आपले बाप बदलले ते है सदाभाऊ खोतांची ही औलादी असल्या त्या मतलबासाठी आपले अनेक बाप बदलतील मी फक्त एवढं सांगतो अर्जुन हजारे सारखं टिवटिव करते मी म्हणलं बोलत नाही नाही म्हणले दोन मिनटं बोला हजरी पुरता गडी बोलायला लावू नका मी आदरणीय रोहित रोहितदा एवढं सांगेन आपण आर बाबांचा वारसा घेऊन चाललाय ज्या आर आर पाटलांनी या महाराष्ट्राला शिस्त लावली ज्यांनी डान्स बारबंदी करून अनेक महाराष्ट्राचे तरुणांचे संसार वाचवले संत गाडगे बाबा महाराज स्वच्छता अभियान राबवलं या ठिकाणी तंटामुक्ती अभियान राबवलं आणि ह्या महाराष्ट्राला एका वेगळ्या स्थितीत नेण्याचा प्रयत्न केला आज खऱ्या अर्थानं या जातीवादी भाजपासून आपल्याला हा महाराष्ट्र सुरक्षित करायचा असेल तर ही अलीबाबानी चाळीस चोरांची टोळी जी या ठिकाणी भाजपबरोबर पळून गेली मग ते शिवसेनेचे असू दे नाहीतर तर राष्ट्रवादी जे असू दे आपल्याला तर, तर आपल्याला या ठिकाणी दादांना विधानसभेत पाठवावं लागेल ते तुम्ही पाठवाल अशी विनंती करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद बापू महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या